Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
पाकिस्तानात train hijack, 30 पेक्षा जास्त जवानांचा मृत्यू, 450 पेक्षा जास्त प्रवाशांचा जीव मुठीत आणि बलूच लिबरेशन आर्मीच्या नावाने बोंब. हे सगळं गेल्या 2 दिवसांपासून आपण बघतोय, ऐकतोय. मात्र मुद्द्याचा प्रश्न असा आहे की या बलूच लोकांना पाकिस्तानपासून नेमकं वेगळं का व्हायचंय? या प्रश्नाचं उत्तर समजून घेण्यासाठी या बलुची लोकांचा मागच्या 77 वर्षांचा विद्रोही इतिहास समजून घेणं महत्त्वाचं आहे. गनिमी कावाच्या कौशल्यासाठी आणि लढाऊ स्वभावासाठी ओळखले जाणारे हे बलूच नेमके कोण आहेत आणि ते पाकिस्तान विरुद्ध का लढतायत, हे समजून घेण्यासाठी देश विदेशचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. वर्ष होतं 1540. भारताचा पहिला मुघल शासक आणि बाबरचा मुलगा हुमायूनचा बिहारच्या शेरशाह सुरीने युद्धात पराभव केला. त्यानंतर हुमायून भारतातून पळून गेला. त्याने पर्शिया म्हणजेच इराणमध्ये आश्रय घेतला. पुढे 1545 मध्ये शेरशाह सुरीचा मृत्यू झाला आणि ही संधी ओळखून हुमायूनने भारतात परतण्याचा प्लॅन केला. यात बलुचिस्तानच्या आदिवासी सरदारांनी त्याला या योजनेत मदत केली आणि अखेर 1555 मध्ये बलुचांच्या पाठिंबाने हुमायूने दिल्लीवर पुन्हा ताबा मिळवला. आता पुढे काय घडलं तर वर्ष होतं 1659. मुघल सम्राट औरंगजेब दिल्लीचा शासक बनला. त्याची सत्ता पश्चिमेला इराणी सीमेपर्यंत पसरली होती, परंतु दक्षिणेत त्याला सतत मराठ्यांकडून आव्हानांना तोंड द्यावं लागत होतं. त्याच दरम्यान बलुची सरदारांनी मुघल राजवटीविरुद्ध बंड केलं आणि बलुची नेता मीर अहमद याने 1666 मध्ये औरंगजेबाकडून बलुचिस्तानचे 2 भाग कलात आणि क्वेट्टा जिंकले. बलुचांचा इतिहास अशाच विद्रोही कथांनी भरलाय. आज बलुचिस्तान ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाचा इतिहास सुमारे 9000 वर्ष जुना आहे. त्यावेळी तिथं सिंधू संस्कृतीतलं एक प्रमुख शहर मेहरगड होतं. सुमारे 3000 वर्षांपूर्वी जेव्हा सिंधू संस्कृती संपली तेव्हा इथले लोक सिंध आणि पंजाबच्या भागात स्थायिक झाले. यानंतर हे शहर वैदिक संस्कृतीच्या प्रभावाखाली आलं. तिथे हिंदूंच्या मुख्य शक्तिपीठांपैकी एक असलेलं हिंगलाज माता मंदिर आहे. या ठिकाणाला पाकिस्तानात नानिका हज म्हणूनही ओळखलं जातं. कालांतराने हे शहर बौद्ध धर्माचं एक प्रमुख केंद्र बनलं. 7व्या शतकात जेव्हा अरबांनी या भागावर हल्ला केला तेव्हा तिथे इस्लामचा प्रभाव वाढला. आता हे बलूच पाकिस्तानात कसे आले आणि स्थायिक कसे झाले याबद्दल 2 सिद्धांत आहेत. दैनिक भास्करने प्रकाशित केलेलं एक सिद्धांत पाहूयात. बलुचिस्तानच्या कलांत राज्याचे शेवटचे शासक मीर अहमद यार खान यांनी त्यांच्या इनसाइड बलुचिस्तान या पुस्तकात लिहिलंय की बलूच लोक स्वतःला पैगंबर इब्राहिम यांचे वंशज मानतात. ते सिरियाच्या परिसरात राहत होते. पावसाअभावी आणि दुष्काळामुळे हे लोक स्थलांतर करू लागले. सिरिया सोडल्यानंतर या लोकांनी इराणच्या हद्दीत तळ ठोकला. मात्र तत्कालीन इराणी राजा नशीरवानला हे आवडलं नाही. त्यामुळे त्याने या लोकांना तिथून हकलवून लावलं. यानंतर हे लोक ज्या भागात पोहोचले त्याला नंतर बलुचिस्तान असं नाव देण्यात आलं. जेव्हा बलुचांनी इराण सोडलं तेव्हा त्यांचा नेता मीर इब्राहिम होता. जेव्हा तो बलुचिस्तानला पोहोचला तेव्हा त्याची जागा मीर कंबर अली खान यांनी घेतली. प्रेषित इब्राहिम यांच्या नावावरून या कुळाचं नाव ब्राह्मणी पडलं.
जे नंतर ब्रावी किंवा ब्रोही झालं. या भागात बलूच लोक स्थायिक झाले. काही वर्षानंतर जेव्हा मुघलांनी भारतावर राज्य केलं तेव्हा ते बलूच लोकांचे मित्र बनले. या काळात बलुचिस्तानच्या कलाट भागात सेवा राजवंशाचं राज्य होतं, जे हिंदू राजवंश मानलं जातं. या राजवंशातील एक प्रसिद्ध शासक राणी सेवी होती, ज्यांच्या नावावरून नंतर सिबी प्रदेशाचं नाव देण्यात आलं. सेवा राजवंशाने प्रामुख्याने कलाट आणि त्याच्या आसपासच्या भागात राज्य केलं. हे राजवंश त्यावेळी हिंदू परंपरांचं पालन करत होतं. 1570च्या दशकात भारताचा मुघल सम्राट अकबर याने बलुचांच्या मदतीने कलाटवर आक्रमण केलं आणि सेवा राजवंशांकडून त्याचं नियंत्रण हिसकावून घेतलं. पुढे 17व्या शतकाच्या मध्यात मुघलांचं वर्चस्व कमकुवत होऊ लागलं आणि बलूच जमातींनी बंड करायला सुरुवात केली. 18व्या शतकापर्यंत मुघलांनी तिथं राज्य केलं, परंतु बलुचांनी त्यांना हकलून लावलं. तिथून बलुचांनी कलातमध्ये त्यांच्या राज्याचा पाया घातला आणि बलुचिस्तान बलुचांचं राज्य सुरू झालं. आता इतिहासकारांच्या मते जो दुसरा सिद्धांत सांगितला जातो तोही पाहूयात. इतिहासकारांचं म्हणणं आहे की बलूच लोक सिरियातल्या अरबांपेक्षा इंडो इराणी लोकांशी जवळचे आहेत. इंडो इराणी लोकांना आर्य असंही म्हणतात. या संदर्भात इतिहासकारांचा असा विश्वास आहे की बलूच सुद्धा आर्य आहेत. हजारो वर्षांपूर्वी आर्य मध्य आशियात राहत होते, परंतु खराब हवामान आणि युद्ध परिस्थितीमुळे ते दुसऱ्या ठिकाणाच्या शोधात ते ठिकाण सोडून गेले. तिथून निघून ते पहिल्यांदा अर्मेनिया आणि अझरबैजानला पोहोचले. ते अझरबैजानच्या ब्लासगन प्रदेशात राहू लागले. तिथं आर्यांची भाषा आणि बोली यांचं मिश्रण करून एक नवीन भाषा निर्माण झाली, ज्याला बालाशाक किंवा बालाशोकी असं नाव देण्यात आलं आणि अशा प्रकारे आर्य लोकांना बालाश म्हटलं जाऊ लागलं. 550 इसवी सन पूर्वी अझरबैजान इराणच्या खाम साम्राज्याच्या ताब्यात आले. 224 ते 651 मध्ये सस्सानिद साम्राज्याची स्थापना झाली. 6व्या शतकांच्या उत्तरार्धात आणि 7व्या शतकाच्या सुरुवातीला या प्रदेशावरील हल्ले वाढले आणि हवामान देखील खराब झालं, म्हणून मध्य प्रदेशातून तिथं आलेले आर्य वेगवेगळ्या भागात स्थायिक झाले. काही लोक इराणच्या जानुबी म्हणजे इराणच्या दक्षिण बाजूला गेले आणि काही लोक इराणच्या मगरीब म्हणजे इराणच्या पश्चिम बाजूला गेले. आर्य जानुबीकडे गेले आणि तिथून पुढे इराणमधल्या कामन आणि सिस्तानमध्ये पोहोचले. तिथं त्यांचं नाव बालाशवरून बलूच करण्यात आलं आणि बोलीचे नाव बालाशोकीवरून बलुची झालं. हळूहळू हे बलूच लोक सिस्तानच्या पलीकडे असलेल्या भागात शिरले आणि अशा प्रकारे या भागाला नंतर बलुचिस्तान असं नाव पडलं. आता बलुचिस्तान हे पाकिस्तानातलं सर्वात मोठं राज्य आहे. पाकिस्तानच्या जवळपास 44% भूभागावर हे राज्य पसरलंय. मात्र तिथली लोकसंख्या फक्त 1.5 कोटी आहे. बलुचिस्तानमध्ये तेल, सोनं, तांबं आणि इतर खाणी आहेत. या संसाधनांचा वापर करून pakistan आपल्या गरजा पूर्ण करतो असं असूनही हा भाग मात्र सर्वात मागासलेला आहे. त्यामुळेच बलुचिस्तानमध्ये pakistan द्वेष वाढलाय. पाकिस्तानने बलुचिस्तानवर ताबा मिळवल्यापासून आतापर्यंत तिथं 5 मोठी बंड झाली आहेत. सर्वात अलीकडची बंडखोरी 2005 मध्ये सुरू झाली आणि आजही ती सुरूच आहे. आता आधुनिक बलुचिस्तानची कहाणी काय तेही पाहूयात. ही कहाणी 1876 मध्ये सुरू होते.
त्यावेळी बलुचिस्तानवर कलात संस्थानाचं राज्य होतं. भारतीय उपखंड ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होतं. त्याच वर्षी ब्रिटिश सरकार आणि कलात यांच्यात एक करार झाला. या करारानुसार ब्रिटिशांनी कलाटला सिक्कीम आणि भूतानप्रमाणे संरक्षित राज्याचा दर्जा दिला. म्हणजेच भूतान आणि सिक्कीमप्रमाणे ब्रिटिश सरकारचा कलाटच्या अंतर्गत बाबींमध्ये कोणताही हस्तक्षेप नव्हता, परंतु परराष्ट्र आणि संरक्षण बाबींवर त्यांचं नियंत्रण होतं. पुढे 1947 मध्ये भारतीय उपखंडात स्वातंत्र्याची लढाई सुरू झाली. भारत आणि पाकिस्तानप्रमाणे कलाटमध्येही स्वातंत्र्याची मागणी तीव्र झाली. 1946 मध्ये जेव्हा ब्रिटिशांनी भारत सोडून जात असल्याचा निर्णय घेतला, तेव्हा कलाटने खान म्हणजेच शासक मीर अहमद खान यांनी मोहम्मद अली जिना यांना ब्रिटिशांसमोर आपला खटला सादर करण्यासाठी सरकारी वकील म्हणून नियुक्त केलं. 4 ऑगस्ट 1947 रोजी दिल्लीत बलुचिस्तान नावाचा एक नवीन देश निर्माण करण्यासाठी एक बैठक बोलावण्यात आली. मीर अहमद खान यांच्यासह जिना आणि जवाहरलाल नेहरू यांनीही यात भाग घेतला. बैठकीत जिना यांनी कलाटच्या स्वातंत्र्याचा पुरस्कार केला. बैठकीत ब्रिटिश व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांनीही मान्य केलं की कलाटला भारत किंवा पाकिस्तानचा भाग असण्याची आवश्यकता नाहीये. मग जिना यांनी सुचवलं की कलात, खारान, लासबेला आणि मकरन हे 4 जिल्हे एकत्र करून स्वतंत्र बलुचिस्तान निर्माण करावं. त्यानुसार 11 ऑगस्ट 1947ला कलात आणि मुस्लिम लीग यांच्यात एक करार झाला. यासोबतच बलुचिस्तान एक वेगळा देश बनला. मात्र यात एक अडचण होती, ती म्हणजे बलुचिस्तानची सुरक्षा पाकिस्तानच्या हातात होती. अखेर कलाटच्या खानने 12 ऑगस्ट रोजी बलुचिस्तानला स्वतंत्र देश घोषित केलं. बलुचिस्तानमधल्या मशिदीतून कलातचा पारंपरिक ध्वज फडकवण्यात आला. कलातचा शासक मीर अहमद खान यांच्या नावाने खुतबा वाचण्यात आला. परंतु स्वातंत्र्य घोषित केल्यानंतर अवघ्या एक महिन्यानंतर म्हणजेच 12 सप्टेंबरला ब्रिटनने एक ठराव मंजूर केला, ज्यामध्ये म्हटलं होतं की बलुचिस्तान वेगळा देश बनण्याच्या स्थितीत नाहीये, तो आंतरराष्ट्रीय जबाबदाऱ्या पेलू शकत नाही. ऑक्टोबर 1947 मध्ये कलाटच्या खानने पाकिस्तानला भेट दिली. त्याला आशा होती की जिना त्यांना मदत करतील. जेव्हा खान कराचीला पोहोचले तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या हजारो बलूच लोकांनी त्यांचं बलुचिस्तानच्या राजासारखं स्वागत केलं. मात्र त्यांच्या स्वागतासाठी कोणताही वरिष्ठ पाकिस्तानी अधिकारी पोहोचला नाही. हे पाकिस्तानच्या हेतूतल्या बदलांचं एक मोठं लक्षण होतं. ताज मोहम्मद ब्रेसिस यांनी त्यांच्या बलूच नॅशनलिझम या पुस्तकात जिना आणि खान यांच्यातल्या भेटीचा उल्लेख केलाय. बैठकीत जिना यांनी खान यांना बलुचिस्तान पाकिस्तानात विलीन करण्यास सांगितलं. मात्र कलाटच्या शासकाने त्यांचं ऐकलं नाही. ते म्हणाले की बलुचिस्तान हा अनेक जमातींमध्ये विभागलेला देश आहे, तो हे एकटा ठरवू शकत नाही. बलुचिस्तान स्वतंत्र देश असावा की पाकिस्तानात सामील व्हावं हे तिथले लोक ठरवतील. वचन दिल्याप्रमाणे खान बलुचिस्तानला परत गेले आणि त्यांनी विधानसभेची बैठक बोलावली. या बैठकीत पाकिस्तानात विलिनीकरणाला विरोध करण्यात आला. पाकिस्तानकडून दबाव वाढू लागला. प्रकरण समजून घेत खान यांनी commander in chief brigadier general Pervez यांना सैन्याची जमवाजमव करायला आणि शस्त्रास्त्र आणि दारुगोळ्याची व्यवस्था करायला सांगितलं. शस्त्रास्त्र घेण्यासाठी जनरल परवेज डिसेंबर 1947 मध्ये लंडनला आले.
ब्रिटिश सरकारने पाकिस्तानच्या मान्यतेशिवाय कोणतीही लष्करी मदत देणार नसल्याचं त्यांना सांगितलं. जिना यांना हे प्रकरण कळलं होतं, त्यामुळे 18 मार्च 1948 रोजी त्यांनी खारान, लासबेला आणि मकरान वेगळे करण्याची घोषणा केली. दुष्काळेत सय्यद यांनी त्यांच्या The Annexion of Kalat Myth and Reality या पुस्तकात लिहिलंय की जिनांच्या एका निर्णयामुळे कलात सर्व बाजूंनी वेढलं गेलं. जिनांनी अनेक बलूच सरदारांना आपल्या बाजूने घेतलं, ज्यामुळे खानसमोर दुसरा पर्यायच उरला नाही. त्यानंतर खानने भारतीय अधिकाऱ्यांकडून आणि अफगाण शासकांकडून मदत मागितली, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. 27 मार्च 1948 रोजी ऑल इंडिया रेडिओने परराष्ट्र खात्याचे सचिव VP यांचं उद्धरण दिलं. मेनन म्हणाले की कलातच्या खानने विलिनीकरणासाठी भारतात संपर्क साधला होता, परंतु भारत सरकारने ही मागणी नाकारली. दरम्यान नंतर तत्कालीन गृहमंत्री सरदार पटेल आणि तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी या विधानाचं खंडन केलं, असं दैनिक भास्करच्या वृत्तात सांगण्यात आलंय. पुढे 26 मार्चला पाकिस्तानी सैन्याने बलुचिस्तानात प्रवेश केला. खानकडे आता जिन्नांच्या अटी मान्य करण्याशिवाय पर्याय नव्हता, परंतु या ताब्यामुळे बलूच लोकसंख्येच्या मोठ्या वर्गात पाकिस्तानबद्दल द्वेष निर्माण झाला आणि अशा प्रकारे बलुचिस्तान फक्त 227 दिवसांसाठी स्वतंत्र देश राहू शकला. यानंतर खान यांचे भाऊ प्रिन्स करीम खान यांनी बलूच राष्ट्रवादींचा एक गट स्थापन केला. त्यांनी 1948 मध्ये पाकिस्तान विरुद्ध पहिला उठाव केला. पाकिस्तानने 1948चा उठाव चिरडून टाकला. करीम खानसह अनेकांना अटक करण्यात आली. तेव्हा बंड दडपलं गेल्याचं समजलं गेलं, मात्र हा बंड कधीच संपला नाही. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी ही चळवळ सुरू झाली, जी आजही सुरूच आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Tak ला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.